माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या दिवशी यवतमाळ जिल्ह्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांना मोठा धक्का. खासदार संजय देशमुख यांच्या शेकडो समर्थक युवकांनी मंत्री संजय राठोड यांच्या समक्ष शिवसेना शिंदे गटात घेतला प्रवेश. खासदाराच्या शहरातील मुख्य रस्त्याची दुरावस्था, नगर परिषद व राष्ट्रीय महामार्ग रस्त्याच्या दुरावस्थेचे कारण. डिग्रस शहरातून जाणाऱ्या आर्णी बायपास ते छत्रपती शिवाजी चौक, त्याचबरोबर आठवडी बाजारातील मुख्य रस्त्याची दुरावस्था झाली असून नागरिक त्रस्त झाले आहेत. नाल्यांमधून येणाऱ्या सापांमुळे नागरिकांत भीतीचे वातावरण. यवतमाळ शहरालगत असलेल्या परेपटी लेआउट व प्रतापनगर येथे मोठ्या प्रमाणावर नाल्यांचे पाणी नागरिकांच्या घराच्या समोरून वाहत असल्याने नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे.
पुसद कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सोळा कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरू. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कार्यरत लेखापाल ते चपराशी अशा सोळा कर्मचाऱ्यांनी वारंवार मागणी करूनही हक्काचे वेतन मिळत नसल्याने या कर्मचाऱ्यांनी बावीस जुलैपासून काम बंद आंदोलन सुरू केले.
वातावरणीय बदलामुळे वाढले आजार. सततचा पाऊस आणि हवेतील आर्द्रतेमुळे सध्या त्वचेचे आजार डोके वर काढत आहे. अनेकांमध्ये सध्या फंगल इन्फेक्शन जास्त प्रमाणात दिसून येत असल्याचे त्वचा विकार तज्ज्ञ सांगतात. सार्वजनिक पिण्याच्या पाण्याच्या विहिरीमध्ये डुक्कर पडल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात. डिग्रस नगर परिषद अंतर्गत किळसवाणा प्रकार उघड. सार्वजनिक पिण्याच्या पाण्याच्या विहिरीत पडलेल्या डुकरामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अनैतिक संबंधात अडसर ठरणाऱ्या शेतकऱ्याचा निर्घृण खून, पत्नीसह तिच्या प्रियकराचा प्रताप. अनैतिक संबंधात अडसर ठरणाऱ्या शेतकऱ्याचा पत्नी आणि तिच्या प्रियकराने उशीने नाकतोंड दाबून निर्घृण खून केला. तसेच त्याचा मृतदेह गावाबाहेर आणून रस्त्याकडच्या फेकून दिला.
अभियंत्याच्या कक्षात कंत्राटदारांचा ठिय्या. विकास कामाच्या रखडलेल्या देयकासाठी यवतमाळ जिल्हा कंत्राटदार संघटनेच्या वतीने गेल्या दहा दिवसांपासून उपोषण सुरू होतं. मात्र दहा दिवसात कोणताही तोडगा न निघाल्यामुळे कंत्राटदारांनी चक्क सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता यांच्या कक्षात ठिय्या आंदोलन केलं. को दो विद्यालयाची फुटबॉल चमू राज्यस्तरावर. अमरावती येथे पार पडलेल्या सुब्रतो फुटबॉल कप स्पर्धेत सतरा वर्ष वयोगटातील मुलींचा संघ विभागस्तरावर अंतिम सामना जिंकून राज्यस्तरासाठी पात्र ठरला.
कृषी केंद्राची तपासणी करण्यासाठी अमरावतीचे पथक महागावात, औषधी खतांचे नमुने तपासण्यासाठी प्रयोगशाळेत पाठवणार. महागाव तालुक्यात मागील काही महिन्यांपासून बोगस कंपनीच्या औषधी आणि बोगस खतांची विक्री जोमात सुरू आहे. याचा सुगावा अमरावती पथकाला लागताच यांच्यामार्फत महागाव शहरातील काही कृषी चालकाची तपासणी करण्यात आली आहे. केंद्र आणि राज्य सरकारने शेतकरी आणि शेतमजुराचे प्रश्न सोडवण्यासंदर्भात काँग्रेस पक्षाचे उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. नुकताच सादर केलेल्या अर्थसंकल्पात शेतकरी आणि शेतमजूर यांच्या तोंडाला पाने पुसले. पुसद महाविकास आघाडी पदाधिकारी यांची बाजार समिती साखळी उपोषण मंडपाला दिली भेट. आठ ऑगस्टपर्यंत मागण्यासंदर्भात दिले अल्टिमेटम. चार ऑगस्ट रोजी महाविकास आघाडी मार्फत बाजार समिती येथे बैठकीत शेतकरी आणि पुसदकरांना उपस्थित राहण्याचे आवाहन.
मनरेगाच्या भ्रष्ट कामाची गेल्या वर्षभरात चौकशी न झाल्याने तक्रारदार अक्षय राठोड आत्मदहन करणार. विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी कार्यालयाला दिली आत्मदहन करण्याची लेखी तक्रार. आर्णी तालुक्यातील मनरेगाच्या कामात झालेल्या गावनिहाय अफार झाल्याचे तक्रारदार अक्षय राठोड यांनी वर्षभरापूर्वीच पुराव्यासह शासन प्रशासनाला लेखी कळविले.
मराठी शाळेची जीर्ण इमारत धोकादायक, बिरसा फायटर्सचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन. जिल्हा परिषद शाळा सिंगलखेतपाडा गोरांबा, तालुका अक्राणी, जिल्हा नंदुरबार शाळेची नवीन इमारत बांधा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे करण्यात आली आहे. यवतमाळ महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली आहे. तिला प्रतिसाद मिळत असताना खासदार संजय राऊत यांनी ही योजना फसवी असल्याचे वक्तव्य केले. दीड हजार रुपये महिलांना मिळू नये असा महाविकास आघाडीचा प्रयत्न आहे, असा आरोप आमदार संदीप धुर्वे यांनी केला आहे. वणी रोजगार हमी योजनेतून स्थानिक मजुरांच्या हाताला काम मिळावे हा मूळ हेतू आहे. परंतु वणी तालुक्यातील उमरी येथे रोजगार हमी योजनेतून उमरी गावात सांडपाणी वाहून नेण्यात येणाऱ्या नालीचे काम करण्यात आले. या कामावर स्थानिक नव्हे तर छत्तीसगड येथील मजूर राबवण्यात आल्याचा धक्कादायक आरोप करण्यात येत आहे. शिक्षकाने विद्यार्थ्याच्या तोंडावर रूळ मारल्याने विद्यार्थ्याचे दोन दात तुटले, शिक्षकावर गुन्हा दाखल. शेतकऱ्यांच्या विविध समस्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटातर्फे तहसीलदारांना निवेदन. शेतकऱ्यांच्या विविध समस्या संदर्भात दिनांक सव्वीस जुलै रोजी दुपारी दोन वाजता तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटातर्फे तहसीलदारांना निवेदन देण्यात आले.